आपण आता रायगडावरती आहोत आणि शिवछत्रपतींच्या समोर स्वतः शरद पवार साहेबांनी त्यांना मिळालेलं नवीन निवडणूक चिन्ह जे आहे तुतारी, ते शिवछत्रपतींच्या चरणाशी अर्पण केलेलं आहे आणि इथून कॅम्पेनिंगला सुरुवात केली. आपल्या सोबत आहेत राष्ट्रवादीचे नेते jitendra awhad साहेब. आव्हाड साहेब, तुतारी लॉन्च करण्यासाठी रायगडाची निवड का?
शिवाजी महाराज हे आराध्य दैवत आहे आणि दोनच राजे जन्मले या महाराष्ट्राच्या शूरभूमीवर, एक तो रायगडावर आणि दुसरा तो चवदार तळ्यावर. ह्याचं आहे महाडभूमीचं अन्यन्य महत्व आहे महाराष्ट्रात. आणि रायगड, रायगडाचं महत्व तर रायगडागड असा आहे की तो महाराज जिवंत असेपर्यंत कोणालाच जिंकता आला नव्हता.
आता पुढचा प्लॅन काय? तुतारी गावागावात, खेड्यापाड्यात, आदिवासी पाड्यांवर कशी पोहोचणार?
अहो, एकदा साहेबांनी असं धरलं, विषय संपला. वाजवा तुतारी, गाडा गद्दारी, महाराष्ट्र घेईल भरारी, शरद पवारांची बघून तुतारी.
ही नवीन घोषणा आहे, पण तुमच्या तुमच्या समोर आव्हान आहे ते स्वकीयांचंच आहे यावेळेला.
स्वकीय वगैरे काय नसतात तो. अर्जुनाला कृष्णाने काय सांगितलं? अधर्माविरुद्ध लढायचं असेल तर नातं गोत्याचा विचार करायचा नसतो. आमचे श्रीकृष्ण आहेत ते, त्यांनी सांगून टाकलं नातं गोतं काय नाही, लढाई जिंकायची आहे, ती अधर्माविरुद्ध आहे, ती गद्दारी विरुद्ध आहे, जिंकायची आहे.
आता पुढचा प्लॅन काय आहे? तुम्ही आता रायगडावर उतरल्यानंतरचा पुढचा प्लॅन काय? कारण तुतारी मिळाली, आता लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आव्हान आहे. दोनच महिने आहेत, दोन महिने दहा दिवस आहेत.
अहो, दोन महिने खूप झाले हो घराघरात पोचवायला. महाराष्ट्राच्या आता प्रत्येक तुम्ही गेलात आणि विचारलं शरद पवारांची निशाणी काय, तुतारी.
एवढ्या फास्ट पोहोचलेस तुम्हाला वाटतंय,
अरे सवालच नाही,
पण लोकांना सवय घड्याळाची होती ना.
विसरतील घड्याळ. काय आता घड्याळाचा टाइम बदललाय ना.
काय झालंय
दहा वाजून दहा मिनिटं होती, ते घड्याळ बदललं आणि चार वाजून वीस मिनिटं झाली, म्हणजे चार वीस झालेत.
म्हणजे काय? चारशे वीस झाले असं म्हणायचं.
ते तुम्ही आता समजून घ्या.
पण आता आता अजून एक आहे की आज सकाळपासून तुम्ही इथे आहात, हजारो कार्यकर्ते सुद्धा रायगडावरती आलेले आहेत. पवार साहेबांनी तुतारीचं अनावरण केलेलं आहे. निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे ते महाशक्तीचं. एक आहे तुमच्या इथे
आमचा आमची लढाई ही जात्यांधांविरुद्ध आहे, धर्मांधतेविरुद्ध आहेत आणि त्यांना साथ देणाऱ्या आमच्या स्वकीयांबरोबर आहे. खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ यांच्याशी महाराजांना लढावं लागलं ना.
काल
खंडोजी खोपडेचं काय केलं महाराजांनी हे आपल्याला माहिती आहे.
काल काल एक इंटरव्ह्यू झाला ज्यामध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की आम्ही काही विचार सोडला नाही, आम्ही तीनशे सत्तर राम राम मंदिराच्या ठाम आहेत, आमच्या सोबत जे आले ते आमच्या रंगात रंगून गेले. तुम्हाला असं वाटतंय की?
चांगलं आहे ना. तेच तेच स्वतःला धर्मनिरपेक्ष समजणाऱ्यांची सगळी ओळख महाराष्ट्राला करून देत आहेत. आम्ही नाही सांगत आहे, तेच सांगतायत की कसे झालेत आता.
अच्छा, मग शेवटचा प्रश्न आहे की आता आव्हाड साहेबांनी तर तुम्ही तर कायम स्वतः शरद पवारांसोबत कायम असता, आता तुम्ही महाराष्ट्र गीत सुद्धा गायलत, तुमची पुढची घोषणा काय आहे?
माझ्या अनेक घोषणा आहे.
आता हातात तुतारी, महाराष्ट्र घेईल भरारी. म्हणजे शरद पवारांच्या हातात तुतारी, महाराष्ट्र घेईल भरारी. गाडा गद्दारी, वाजवा तुतारी, अशी अनेक घोषणा मी तयार करीन.
महाराष्ट्रभर फिरणार आहे.
महाराष्ट्रावर फिरणार ना, का नाही फिरणार? बोलवलं तर फिरेन.
तर हे होते jitendra awhad यांनी सांगितलं आहे की वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी ही नवी घोषणा घेऊन आम्ही शरद पवारांसोबत महाराष्ट्र फिरणार आहोत आणि महाराष्ट्रभर तुतारी पोहोचलेली आहे. आता फक्त वेळ यायची आहे ती निवडणुकीची. नक्कीच मोठं आव्हान आहे, महाशक्ती आहे, दुसऱ्या बाजूला अजित पवारांची ताकद आहे आणि तिसऱ्या बाजूला त्यांच्यासोबत शिवसेनेचे एकनाथ शिंदे सुद्धा आहेत. आता त्या महाशक्ती समोर शरद पवारांना मिळालेली नवीन तुतारी कमाल करते का हे आपल्याला इलेक्शनमध्ये बघायला मिळेल. कॅमेरामन राकेशसह अभिजित, Mumbai Tak.